फिर्यादी रुपाली संतोष अहिरसिंग, राहणार 7 डांगेनगर, बाळे, Solapur या दिनांक 6 मे 2025 रोजी रात्री 8:15 मिनिटाच्या सुमारास त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीवरून त्यांच्या मुलीस बाळ्याकडे जात असताना लोखंडी पादचारी पुलाच्या पुढे मडकी वस्ती येथे आला असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इसमापैकी मागे बसलेल्या इसमाने फिर्यादी रुपाली संतोष अहिरसिंग यांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून पळवून नेले होते. याबाबत रुपाली संतोष अहिरसिंग यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 304 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फौजदार चावडी पोलिसांकडून या घटनेचा तपास जलद गतीने सुरू होता. हा तपास सुरू असतानाच यापूर्वी घडलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपींच्या शोधात असताना पोलिसांना एक आरोपी निष्पन्न झाला. तपासात CCTV फुटेजमध्ये आरोपी निष्पन्न झाले. बीड जिल्ह्यातील हे 5 आरोपी असल्याचे पोलिसांना आढळून आले. गुप्त बातमीदारामार्फत या आरोपींची माहिती काढली असता गुन्ह्यातील 5 आरोपीपैकी 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे याप्रमाणे: राहुल राजाराम गायकवाड वय वर्ष 20, प्रकाश गंगाधर धोत्रे वय वर्षे 24, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड वय वर्षे 21, सागर नवनाथ जाधव वय वर्षे 21, विकास रमेश जाधव वय वर्षे 21, सर्वच जण राहणार दगडी शहानपूर, पांगरी रोड, बीड. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी त्यांच्या इतर 2 साथीदारांसमवेत गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली. अटकेतील आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने ठोठावली आहे. आरोपींकडून एकूण 7.5 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरण्यात आलेली दुचाकी व 3 स्मार्टफोन असा एकूणच 5,96,000 किमतीचा पोलिसांनी आरोपींकडून हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली व फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पथकातील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परीट, police Naik Shivanand Bhimde, Ayaz Bagalkote, police constable Vinod Watkar, Krishna Badure, Vinod Kumar Pujari, Amol Kharatmal, Dnyaneshwar Gaikwad, Shashikant Darade, Arjun Gaikwad, Tausif Shaikh, Atish Patil, Ajay Chavan, Sachin Lavate, Sudhakar Mane, Suraj Solvankar यांनी ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली.
मागील महिन्याभरात Solapur कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.